जो महामोर्चा काढलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, या महामोर्चाचं नेतृत्व किशोरभाऊ ढगे हे करीत आहेत. तरी बी सरकारनं, पंजाब सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये जे अनुदान दिले शेतकऱ्याला, तेच अनुदान महाराष्ट्रामध्ये हे अनुदान मिळालं पाहिजे, नसता आम्ही मंत्रालयात आवता घेऊन जाऊ. हे मोर्चा आज निस्ता रुमण्याचा होता, उद्या हे मोर्चा आवता घेऊन याच्या याच्या संसदमध्ये जाऊ, एवढंच बोलतो. धन्यवाद.
क्या हुआ तेरा वादा, देवा भाऊनं जे आम्हाला आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमुक्तीचं, आमची शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्यांचं सरसकट सगळं कर्ज माफ झालं पाहिजे ही मागणी. त्याच्यानंतर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या पंधरा दिवसाखाली एकशे अठ्ठावीस कोटी रुपये दिले, पण ही जी मदत देते वेळेस इथल्या प्रशासनानं, इथल्या कलेक्टरनं संपूर्ण क्षेत्र हे कोरडवाहू दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याचं एक गुंठाही बागायती क्षेत्र दाखवलं नाही. का आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याकडे विहीर नाही, एकाही शेतकऱ्याचं बागायती नाही, एकाकडे ड्रीप नाही, सोलर नाही. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला बागायती क्षेत्राप्रमाणे एक लाख रुपये हेक्टरी मदत तात्काळ मदत द्या. आजचा विषय असा झाला की आम्ही प्रशासनाला निवेदन देते वेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की पावसाचे दिवस आहेत आणि जे आपलं आंदोलन ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये सगळा चिखल झालेला आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बसण्यासाठी, उभा राहण्यासाठी मुरुम टाकून व्यवस्थित आम्हाला जागा करून द्या. पण प्रशासनानं कुठलीच त्याबाबत दखल दिली नाही. आमचे सगळे आंदोलनकर्ते शेतकरी चिखलामध्ये उभे होते. एक तास झालं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज पाठवलाय की आमचं निवेदन घेण्यासाठी कुठला तरी कर्मचारी, कुठला तरी अधिकारी पाठवा, पण एक तास झालं त्यांनी कुठलाच अधिकाऱ्याला इकडे पाठवलं नाही. आता आमची अशी भूमिका आहे की जोपर्यंत जिल्हाधिकारी आमचं निवेदन घ्यायला येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार.
करा, कर्जमाफी करा, आमची एवढी मागणी आहे. कर्जमाफी, ओला दुष्काळ द्यायला पाहिजे शासनानं, कोणी हालतमध्ये शासनानं द्यायलाच पाहिजे. आमच्यापाशी काय राहिलं नाही आता, चट गेलं आमचं, आमच्या हातात काय राहिलं नाही, आमच्या हातात चट सोयाबीन गेली समजे. आम्ही अल्प अल्पभूधारक शेतकरी आहेत, आमच्यापाशी काय राहिलं नाही आता. आम्हाला फक्त कर्जमाफी पीक विमा आहे समजा द्यावा शेत शासनानं, आम्हाला एवढंच विनंती आहे कळकळीची.
काटण्याचे निर्णय घेतलाय, ह्याच्याजवळ का इतके पैसे नाहीत का? शेतीमध्ये काम करून पंधरा रुपयानं जर घातले तर शेतकऱ्यांना करायचं काय? आता ह्याच्या समजा दुरुस्तीसाठी घरासाठी पंचवीस लाख तीस लाख नुसते दुरुस्तीसाठी हेत, हा बेडसाठी. आणि शेतकऱ्यासाठी काय आहे? पंधरा रुपये ऊसातून काटणार आहेत असं जाहीर केलं मुख्यमंत्र्यानं, ते योग्य नाही.
सजा मिळालीच पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यावर संकट आलेलं हे मायबाप सरकारनं शेतकऱ्याकडे पाहिलंच पाहिजे. शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा. धन्यवाद.
रुमन मोर्चा काढला, काय कारण आहे?
आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज महाराष्ट्र पूर्ण असंतोषाचा आहे, असंतोष माजलेला आहे किंवा एक प्रकारचं आज शेतकऱ्यामध्ये सुप्तपणे अराजक महाराष्ट्रामध्ये आहे. जी परिस्थिती आहे ही हाताबाहेर कधी जाईल अशी सांगता येत नाही. तरी पण शासनकर्ते एवढे मस्तवाल आहेत की त्यांना शेतकऱ्याला काडीचीही किंमत नाही या पद्धतीने ते स्टेटमेंट देत आहेत. शेतकरी विरोधी म्हणजे जसं असं वाटतंय की शेत शेतकरी काय पाकिस्तानातून आलेत का काय की, आणि हे हिंदुस्थानचे राज्यकर्ते झालेत, अशी परिस्थिती आज या देशामध्ये आहे. मागण्या रास्त आहेत की जे काही आज होत्याचं नव्हतं झालेलं आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी आणि कर्जमुक्तीचा ज्या यांनी इलेक्शन मध्ये आश्वासन दिलं होतं, आज दोन ते अडीच वर्ष झाले सत्तेत येऊन बसलेले आहेत, पण कर्जमुक्तीचा कुठलाही शासन करता नाव घेत नाही आणि म्हणतो आमच्या सोयीनं करू. अरे शासनकर्त्यांनो, तुम्ही त्यावेळेस तुमच्यावर वेळ होती त्यावेळेस म्हणत होता की आम्ही सत्तेत आल्या आल्या आठ दिवसात करू, आणि ज्यावेळेस शेतकऱ्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र हे लोक टाळाटाळ करत आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये मनामध्ये प्रचंड असंतोष आहे.
परिस्थिती आहे. म्हणजे वेळोवेळी चळवळीनं आंदोलन करून पण एम आर जी एसच्या माध्यमातून होणारी कामं जे शेतकऱ्याचे वैयक्तिक आहेत, म्हणजे वैयक्तिक लाभ दिलेले आहेत शासनाने, विहिरीचे असो गायगोट्याचे असो, त्याचं कुठल्याही प्रकारचं अनुदान कुशलचे बिल पडत नाहीत. ही एक म्हणजे शोकांतिका आहे.
मोर्चा काढलेला आहे.
आज देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचा निर्णय घेऊन पंधरा रुपये ऊस दरात कपात केलेली आहे. त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि संपूर्ण कर्जमुक्ती हे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. परंतु यांचा नालायकपणा इतका या शासनाचा, तिथं आंदोलकाला बसायला तिथं पाणी होतं, शेवाळ होता, चिखल होता. आम्ही दहा दहा दोन घंट्यापूर्वी सांगितलं होतं निवेदन स्वीकारायला या, परंतु एक अवलाद निवेदन स्वीकारायला आली नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारायला येणार नाहीत आम्ही इथून हलणार नाहीत. पंधरा रुपये उसातले कमी करा, कपातीचा निर्णय मागे घ्या. दुसरा कर्जमुक्तीचा निर्णय तात्काळ घ्या, हेक्टरी पन्नास हजाराची मदत द्या. ही मई मागणी नाही तर देवेंद्र फडणवीसांची मागणी आहे. या अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. सगळ्याला जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
जिल्ह्यामध्ये दुष्काळाची काय परिस्थिती आहे?
जिल्ह्यात दुष्काळ अत्यंत बिकट भयानक परिस्थिती आहे भाऊ, परंतु या लोकांना त्यातलं काहीच गांभीर्य नाही. आणखीनही हे मस्त एसी मध्ये बसलेले आहेत, यायला काहीच होणार नाही. जोपर्यंत यायच्या बुडाला झेंडू बॉम्ब लागणार नाही तोपर्यंत यायला जाग येणार नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आपण उठायचं नाही. मी विनंती करतो.
दुसरे शेतकरी व्हिज्युअल घ्या, व्हिज्युअल.
लावतो लावतो.
ठीक आहे.